इथं मी मुगाच्या शेंगा घेतल्या आहे आणि अगदी आमच्या शेतामधल्याच आहेत. ह्याला छान सोलून नीट करून घेतला आहे. स्वच्छ धुवून एका कढईमध्ये छान असं ही वरल्या मुगाच्या शेंगाचे बिया भाजून घेतला आहे. त्यानंतर एका प्लेटामध्ये काढायचं आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची, लसूण पाकळ्या आणि थोडीशी कोथिंबीर टाकून वाटून घ्यायचं आहे. नंतरनं गॅसवरती गॅसवरती कढई ठेवलं आहे. दीड पळी तेल टाकलं आहे. ते मुगाचं वाटण पण वाटून घेतलं आहे मिक्सरच्या भांड्यामध्ये. त्यातच आपल्याला जिरे, मोहरी आणि बारीक केलेली हिरवी मिरची, कोथिंबीर, लसूण छान असं फ्राय करून घ्यायचं आहे. त्यातच बारीक चिरलेलं कांद्याची पात पण फ्राय करून घ्यायचं आहे आणि मुगाचं वाटण वाटलेलं त्यात तेलातच टाकून फ्राय करून घ्यायचं आहे. एक ग्लास पाणी टाकून छान असं हलवून घ्यायचं आहे दोन ते तीन मिनिट. एक दहा मिनिट आपल्याला ह्याला शिजवून घ्यायचं आहे रटरट. खूपच छान लागते मुगाची भाजी. एकदम मस्त झाली आहे भाजी आपली शिजून. भाकरीसोबत खूपच छान लागते भाजी. ही भाजी कशी झाली ती मला नक्की कॉमेंटमध्ये सांगा. लाईक आणि शेअर करा. नवीन असले तर सबस्क्राईब करा.